नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है.
कोण आहे ना? हे पगार घेतात ना? मग हे कोण आहेत आपले? तिथं आवाज गेला पाहिजे. कोण आहेत आपले? नोकर आहेत ना? बरोबर. मोदी कुठे कामाला जातो का? देवेंद्र फडणवीस कुठे कामाला जातो का? एकनाथ शिंदे कामाला जातो का? आपण बिस्किटचा पुडा घेतला, साखर घेतला, गोडा तेल घेतला, एखाद लिपस्टिक जरी बायांनी घेतली तरी त्याच्यातून टॅक्स भरला जातो, बरोबर? तर त्याच्यातून यांचे पगार निघतात, बरोबर की नाही? म्हणून आपण यांना काय सांगायचं? काली डबी काजलाची तुला रागीन शोभेल काली डबी. मी बोलतो डायरेक्ट बोलतो.
काय सांगणार, कशा पद्धतीने इथे राशनिंगचा बाजार सुरू आहे, लोकांच्या गरजा पूर्ण होत आहेत का?
गेल्या अनेक वर्षापासून वसई तहसीलदाराच्या खाली सेतू आहे. त्या सेतूमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सगळा रेशनचा कारभार चालू होता. लास्टच्या दोन खिडक्यांमध्ये पहिल्या एक नंबर खिडकीमधून फॉर्म घेतली जात होती, व्हेरीफाय विचारलं जात होतं, फॉर्म भरून सगळं करून लास्टच्या खिडक्यांमध्ये जमा केलं जात होतं आणि पुन्हा इथूनच रेशन कार्ड मिळायचे. मात्र आताच्या घडीला इथून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतोय अशा पद्धतीने लोकांचा आरोप होता आणि तोच आरोप आता लोकांमध्ये जो अविश्वास होता तो पूर्णपणे विश्वास निर्माण करण्याच्या विरोधात काम चालू आहे. लोक आता सांगतायत आम्हाला की पूर्वी खालून पैसे वरती जायचे, आता डायरेक्टली पैसे वरती जात आहेत, अशा पद्धतीने लोक आरोप करतायत. मागे या विषयाला घेऊन आम्ही जेव्हा आम्हाला समजलं की लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतोय, याच्या माध्यमातून वरती प्रचंड मोठी गर्दी होते, अर्धा अर्धा तास लाईनीमध्ये महिलांना उभं राहावं लागतंय, स्तनदा माता असेल तर लहान बाळाला घेऊन अर्धा तास लाईनीत उभं राहावं लागते, माझा अपंग बांधव असेल तर तो फॉर्म घेऊन वरती कसं काय चढू शकतो, ह्या विषयाला घेऊन आम्ही येत्या 9 तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणात सत्याग्रह आंदोलन करणार होतो. मात्र 9 तारखेलाच पालकमंत्री येणार होते आणि जनता दरबार होता. तहसीलदार गायकवाड साहेबांसोबत आमची रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एका दिवसामध्ये आम्ही वरचं दप्तर खाली आणू. मात्र आज 3 दिवस उलटून गेले, अजूनपर्यंत आमच्या दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही.
कसा काय वरती कारभार चालतो? कारण हे खाजगी जे कॅन्डिडेट आहेत ते वापरले जातात आणि त्यांच्यामार्फत कामं केली जातात.
तर ते चुकीचंच आहे, पूर्णपणे बेकायदेशीर आहे. मात्र आम्हाला एवढंच सांगायचं की वरती जो कारभार चालतो तो सगळा खाली आणावा. सामान्य जनतेला वरती जाण्यासाठी प्रचंड त्रास होतोय, ते त्यांनी खाली आणून लोकांचे अर्ज खाली स्वीकारले पाहिजे, रेशन कार्डचा कारभार खाली झाला पाहिजे. आणि आताच्या घडीला लोक आमची सांगतायत की पुरवठा अधिकारी फोटो काढतायत. त्यांचं असं म्हणणं आहे, पुरवठा अधिकाऱ्यांचं आम्ही विचारल्यानंतर आम्हाला सांगितलं की दलाल मोठ्या प्रमाणात वाढल्यात, परंतु त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही खाली कॅमेरे लावा, सामान्य जनता ज्यावेळी येते त्यांना तुम्ही ह्या देशाचे मालक म्हणून त्यांच्याशी वागणूक करा. सामान्य जनता तिथे लाईनीत उभा राहतो आणि सेवेसाठी बसलेले अधिकारी एसीच्या गाडीत बसतायत, एसीच्या केबिनमध्ये बसतायत, हे आम्ही खपवून घेणार नाही. आता जस्ट आम्ही वरती जाऊन आणि अधिकाऱ्यांना सांगून आलोय की जर हे असंच चाललं तर ही सगळी जनता आणून तुमच्या ऑफिसमध्ये बसवल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण की हे ऑफिस तुमच्या बापाचं नाही, सामान्य जनतेचं आहे. तुम्ही सामान्य जनतेचे नोकर आहात, हे आम्ही ठाम आणि ठणकावून तहसीलदारांच्या समोर सांगितलेलं आहे. जर येत्या काही दिवसात हे झालं नाही, सगळं दप्तर खाली आलं नाही आणि सुरळीतपणे चाललं नाही तर आम्ही गनिमी काव्याने आंदोलन करू. मागे जेव्हा आम्ही आंदोलन करणार होतो तेव्हा आम्हाला पोलिसांनी सांगितलं तुम्ही वरती जाऊ नका. आम्ही पोलिसांना सांगितलं कारभार कुठे चालतो? वरती चालतो, आमची जनता वरतीच जाणार. आम्हाला अजूनपर्यंत तहसीलदारांवर विश्वास आहे. जर येत्या 2 दिवसामध्ये सगळं झालं नाही तर आम्ही आमची 200-500 लोक आणून अख्खं पुरवठा अधिकाऱ्यांचं दालन पूर्णपणे पॅक केल्याशिवाय शांत बसणार नाही. भाजपच्या सरकारने आताच्या घडीला पूर्णपणे मोडीत काढून नव्याने 4 कायदे आणतायत. ते कायदे कामगारांच्या पूर्णपणे विरोधात आहेत आणि त्या संदर्भात अखिल भारतीय संप आज देशभरामध्ये पुकारलेला आहे. या संपामध्ये आमच्या पक्षाने निदर्शनं केलेली आहेत आणि जनतेच्या भावना तीव्र आहेत. तर या भावना आमच्या देशाच्या राष्ट्रपतींना तुम्ही पोचवा आमच्या निवेदनाच्या मार्फत. या आजच्या निदर्शनामध्ये प्रजास्वराज्य पक्ष असेल, काँग्रेस पक्षाची लोकं असतील किंवा बाकीचे मी वसईकरची लोकं असतील, सर्वांनी सामील झाल्यात. फक्त आमच्या काही मोजकीच लोकं कामगार या ठिकाणी आल्यात आणि आमच्या ज्या काही भावना आहेत तुम्ही तिथपर्यंत पोचवा, कारण की येत्या काही दिवसात जर अशाच पद्धतीने चालू राहिलं तर कामगारांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि या देशामध्ये शांततेने जगणारा आपला जो काही समाज आहे मोठ्या प्रमाणात उद्रेक होणार आहे.
हॅलो, बोलू का?
हा बोला.
हे आपलं भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष आणि आता श्री शेरुवाग म्हटले त्याप्रमाणे हा सर्व पक्षीय मोर्चा आहे. तर या संदर्भात आपण शांततापूर्ण मोर्चा केलेला आहे, मला आनंद आहे. आणि या बाबतीत मी हे तुमचं जे निवेदन आहे ते महसूल प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार म्हणून स्वीकारत आहे आणि ते संबंधित जेव्हा आमच्या वरिष्ठ कार्यालयामार्फत माननीय राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचवण्याची मी व्यवस्था करतो.
कामगार कायदे मोडीत काढणारे भाजप सरकार होश में आओ.
इथे दोन, इथे तीन वेळा.
ऐका, हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही दोघांच्या ते आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन या. UID problem वगैरे येत असणार, त्याच्याशिवाय ते पेंडिंग नाही राहणार.
हा मॅडम आलते. पण मॅडम राशन भेटत नाही ना.
काय पाहिजे? रॅशनिंगच नाही भेटत.
राशन भेटायला पाहिजे ना मॅडम.
ज्यांचा प्रॉब्लेम आहे ना ते तुम्ही यादी करा, यादी.
ते दाखवा राशन दिले नाही होत.
मॅडम, इकडे तुम्हाला सांगते, तुम्ही माझं कार्ड घेतलेलं ना?
बघा ते बघा तुम्ही याच्यावरती एंट्री आहे का?
तुम्ही काय बोलले, 40 दिवसात होईल. आता 5 महिने झाले, एक दाना नाही रेशनचा देत.
बरं, आपण बघू झालेलं पैसे जास्त.
हा? काय बघू बघू नाही, तिला वैताग
मॅडम,
नटवलं जगाला, भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. शेतकऱ्याच्या घामानं, शेतकऱ्याच्या घामानं जगवलं जगाला. लुटारू मक्तेदारानं बाई फसवलं आजवर आम्हाला. लुटारू दारान बाई फसवले वर आम्हाला, कष्टकऱ्यांना फसवून, कष्टकऱ्यांना फसवून.